घटस्फोट हा महत्वाचा आणि सामाजिक विषय घेऊन हे नाटक आधारित आहे घटस्फोटाचं प्रमाण आणि त्यानंतर होणारे नात्यांमधले मतभेद याबद्दल बोलणार हे नाटक आहे तर नेमकं काय वाटते की समाजाकडून या नाटकाने काय घ्यावं समाजाकडनं हीच अपेक्षा आहे की त्यांनी थोडा तरी बोध घ्यावा घेणार नाही प्रत्येकाला वाटतं आपण जे करतो तेच करेक्ट असतो पण बारीकसा बोध जरी घेतला आणि त्यांच्या आई वडिलांनी म्हणजे मुलाकडच्या आई वडिलांनी किंवा मुलीकडच्या आई वडिलांनी जरा हे नाटक बघितलं आणि समजावून सांगितलं ना त्यांना जर का असं काही कॉन्फ्लिक्ट होत असेल तर त्याचे दुष्परिणाम पुढे काय होतात हे कोणीतरी मोठ्याने सांगितल्याशिवाय त्या मोमेंटला त्यांना त्या कपलला कळत नाही म्हणून सगळ्यांनीच ते बघायला पाहिजे मी तर म्हणेन नवीन लग्न झालेले आहेत ना त्यांनी तर मुद्दामून बघायला पाहिजे आता नवीन लग्न झालेले ह्या नाटकातलं घटस्फोटही ऐकून बायकोनावर हो तिकीट नका काढू लगेच काय उद्या घटस्फोट घ्यायचं आहे का तर का ते असं होऊ शकतं पण हे बघितल्यानंतरच लोकांना कळेल की हा विषय काय आणि ह्या हा विषयाचा स्वतःवर काय परिणाम करून घ्यायचा आहे कुठल्याही म्हणजे त्या स्टेजला असणारे नॉर्मल कपल जे असतात ते असा विचार कधीच करणार नाही आणि जुनी लोक आहेत तर ती घटस्फोटाविषयी तर कधीच विचार केलेला नाही रेअर घटस्फोट झाले असतील पण तरुण पिढी जी आत्ताची आहे ना त्यांना हे नाटक बघून खूप विचारपूर्वक ते पावलं टाकतील ह्याच्या पुढे आणि मला वाटतं प्रत्येकाने साठी जगणं थोडं कमी करून दुसऱ्यासाठी जगायचं ठरवलं तर या गोष्टींचं प्रमाण आपोआप कमी होईल आणि ज्यांना मी किंवा माझ आणि मी टाइम माझी स्पेस अशा गोष्टी असतील त्यांनी शक्यतो लग्न वगैरे हे विषय अवॉइड करावे कारण एकदा लग्न म्हणलं की दुसऱ्यासाठी जगणं आलं स्वतःच्या गोष्टी सॅक्रिफाईस करणं आलं आणि ते तुम्हाला या नाटकात बघायला मिळेल की एक नातं जेव्हा दुसऱ्या नात्यासाठी गोष्टी सॅक्रिफाईस करतं आणि सगळ्यांच्या चांगल्यांसाठी काहीतरी निर्णय घेतं तेव्हा कसं एक छान कुटुंब उभं राहतं हे तुम्हाला या नाटकातून बघायला मिळेल आणि मला असं वाटतं ना की लग्न म्हंटल ना की थोड्याशा ऍडजस्टमेंट असतात म्हणजे कुठलाही माणूस परफेक्ट नसतो की मी परफेक्ट नाही आहे किंवा माझा नवरा हो परफेक्ट नाही आहे पण आपण थोड्याशा ऍडजस्टमेंट्स केल्या ना की कधीतरी मी एक पाऊल मागे घेते कधीतरी एक एक पाऊल त्याला पुढे घेऊ देते त त तर ह्या गोष्टी जर का आताच काय झालं सगळ्यांना इन्स्टंट पाहिजे असतं म्हणजे नाही चाललं तर वेळ नसतो द्यायचा त्यांना नाही चाललं ना चला आता आपण वेगळे होऊया तर हे पूर्वीच्या रिलेशनशिप्स मध्ये नव्हतं ते ना एकमेकांना समजून घ्यायचे की ठीक आहे माझे जे काय पॉईंट्स आहेत ते अगतो ऍक्सेप्ट करायचा नवरा त्याचे मी करायची पण चांगले पॉइंट्स पण आहेत ना त्याच्याकडे मग कधी कधी ते दुर्दुर्ल जीवन खूप फास्ट झालेलं अगदी त्याच्यामुळे कुठे ते मला वाटतं फास्ट झालेलं आहे म्हणून याची गरज जास्त विचार करायला वेळच मिळत नाही खरं तर हे कपल जे आहे आमच्या नाटकातलं देशपांडे आणि सुशीला देशपांडे हे कपल बघून प्रेक्षकांना कळेल की जेव्हा एखादं कपल स्वतःच्या सगळ्या गोष्टी सोडून पुन्हा एक दुसरा निर्णय घ्यायचं ठरवतं आपल्या मुलांच्या सुखासाठी तेव्हा ते कुटुंब कसं उभं राहतं कारण ते स्वतःच्या सुखाचा विचार नाही करतात आपल्या मुलांचा विचार करतात आणि मग ते छान एकमेकांची कसं जुळवून घेतात या वयात सुद्धा लग्न करायचा निर्णय घेऊन कसं छान एकमेकांशी जुळवून घेतात छोट्या छोट्या गोष्टी घडतात त्या एकमेकांना कशा समजावून सांगतात कसं समजून घेतात हे या नाटकात तुम्हाला बघायला मिळेल आणि तर या नाटकात घटस्फोट कुठेच दिसत नाही घटस्फोटा नंतर नंतरची गोष्ट आहे आणि मुलाची गोष्ट आहे त्यामुळे घटस्फोट म्हटल्यानंतर लोक घाबरतात पण त्याच्या नंतर काय घडतं ते सगळं अख्खं आमचं नाटक आहे सर हा विषय तुमच्याकडे जेव्हा आला की तुम्ही प्रमुख भूमिकाही साकारायची आहे आणि दिग्दर्शनही करायची आहे खरे तर तर दिग्दर्शक म्हणून तुम्ही या नाटकाकडे सगळ्यात आधी कसं पाहिलं मुळात मला या नाटकाचा जर्म खूप आवडतो म्हणजे ह्या हे नाटक त्या लेखकाचं पहिलं आहे पहिलंच त्याचं नाटक आहे त्यांनी लिहिलं भरपूर लिहिलं होतं खूप मोठं नाटक लिहिलेलं होतं ते मी छान एडिट करून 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 आणि छान मुळ कास्टिंग खूप उत्तम झालंय ह्या नाटकातले जे कॅरेक्टर्स आहेत ना हे दोघे ही दोन्ही मुलं इतकं परफेक्ट अप टू द मार्क कास्टिंग झालेलं आहे त्यामुळे ते परफॉर्म होत आहे पण ते करण्यापूर्वी हे सगळे जमवण्या म्हणजे ही सर्कस प्रोड्युसरनी जमवण्यापूर्वी त्या स्क्रिप्टवर मी आणि लेखकांनी खूप काम केलं काय हवं आहे काय नको काही आउटडेटेड गोष्टी होत्या की या लोकांना नाही ना तिथे झालेले बाजलेला आहे पुढे सांगा अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या तर त्या सगळ्या एडिट करून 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 ह्याना छान वाचून दाखवून आणि मग ते जेव्हा त्याचं वाचन मी केलं तेव्हा मग ते स्टेजवर उभं राहिल्यानंतर मग काय बारीक सारीक इकडे तिकडे होतच पण बेसिकमध्ये ते नाटक आणि ते झाल्यानंतर मेन करणार कोण तर आमचे निर्माते त्यांना ते आवडायला पाहिजे ना पण पहिल्या रिडिंग मध्येच त्यांनी मला फर्स्ट ऍक्ट झाला म्हणजे पहिला अंक झाल्यानंतर सांगितलं राजन तुम्ही पुढे जा हो म्हटलं दुसरा अंक आहे तर ते म्हणाले नाही याचा जन्म आम्हाला खूप आवडलेला आहे तुम्ही कामाला लागा ला। तर ते, ते असे निर्माते म्हणजे माझ्यावर खूप विश्वास असलेले निर्माते कारण याच्यावर काम खूप होत्या का नुसतं नाटक आवडलं त्यांनी आणलं आणि आम्हाला आवडलं असं नव्हतं आणि हा विषय आता चालू आहे की आपण बघतो की घटस्फोट हे मोठ्या प्रमाणात होतात आणि जसं आदितीने म्हटलं तसं की एक पाऊल मागे आणि एक पाऊल पुढे कोणी घ्यायचं काय इगो राहतो शेवटी एक ऍडजस्टमेंट आहे शेवटी दोघांनी तो संसार करायचा पण आता असं झालं का एक विषय थोडासा असला तरी तो, तो खूप मोठा होतो मग कोणतरी एक मोठा करतो आणि मग तो अजून दुसरा पण मोठा करतो त्याच्यातून म्हणजे एकदा लग्न झालं की तीन महिन्यानी चार महिन्याने घटस्फोट हे प्रमाण वाढले आणि हे जेव्हा नाटक आलं तेव्हा असं मला वाटलं की हा खरंच विषय आता घेण्यासारखा आहे पण हे नाटक नुसतंच वाचलं आम्ही त्यांनी वाचून दाखल आणि आम्ही वाचलं घेतलं असं नाही त्या नाटकावर खूप काम केलं राजेंद्रने प्रचंड काम केलं तेव्हा हे नाटक उभं राहिलं आणि ते काम करतात नाटकात ते, ते एकदम झोपून करतात नाटकावर कारण माझं प्रपोजल पण असंच नाटक झालं तेव्हा ते एक चांगली कलाकृती लोकांच्या समोर येते त्यांचं म्हणणं असं असतं किंवा त्यांच्या एकंदर मी बघितलं की ते करतात ते मनापासून आणि झोपून देऊन करतात तेव्हा ते, ते लोकांना आवडत मग एक नाट आता आपलं नाटक सुद्धा एक प्रेक्षक सुद्धा वेगवेगळ्या दिवशी येतो की एकदा विषय आवडला एकदा सेटिंग आवडलं पण ऑफ सायलेन्स असतो की दुसरा अंक होईपर्यंत प्रचंड म्हणजे आता सुद्धा मला बऱ्याच लोकांनी सेल एक अंक बघितल्यानंतर कल्पना येत नाही की दुसरा अंक असा होणार आणि प्रत्येकाने का बरं राजांनी काम करून घेतलं पण त्याच्यावर त्यांनी आर्टिस्टनी पण खूप मेहनत घेतली मग तसंच आमचं नेपथ्य किंवा वेशभूषा सगळ्याच गोष्टी खूप सुंदर आहेत म्हणून ते टीम शेवटी नाटक हे टीम वर्क आहे मी भले त्या ह्याच्या शिपचा कॅप्टन असेल पण शिप मधला बाकीचा स्टाफ जो असतो तो जर का नीट नसेल तर शिप नीट नाही जाणार मग ती डुबायचीच आहे तर तो एकटा माणूस नसतो तिथे एकटा माणूस सुरुवात करतो पण ह्या सगळ्यांची साथ असेल ना म्हणजे सगळ्याच डिपार्टमेंटची जसं कल्पना ताई म्हणाला आहे तसं सेटिंग म्युझिक लाईट ह्या सगळ्याचं जेव्हा कॉर्डिनेशन नीट होतं ना आणि ते प्रॉपरली जेव्हा एक्झिक्यूट होतं तेव्हाच नाटक तुमच्या प्रेक्षकांच्या अंगावर येतं आणि त्यांना ते भावतं आणि ते नाटक नेहमीच म्हणजे माझी माझं नेहमी म्हणणं असतं की ते लोकांना बघताना हे घरात चाल हे सेट बनवलंय आणि एका स्टेजवर आम्ही बघतोय अशी कोणाची रिॲक्शन येत नाही शक्यतो त्यांना वाटतं आम्ही हे कोणाच्या तरी घरातच बघतोय नाटक तर ही माझी ॲज ते डिरेक्टर म्हणून बऱ्यापैकी खासियत आहे की ते लोकांना वाटतच कामा नाही की हे आपण चार भिंतीत कुठेतरी बाहेर बघतो नाही तुमच्या समोर घडतं हे नाटक त्यामुळे लोक विसरतात ह्या सगळ्या गोष्टी यांची <laughs> खासियत <laughs> आहे प्रत्येक नाटकात काहीतरी वेगळेपण असतं मध्ये ट्रेन आली लिफ्ट <laughs> आपल्या नाटकात लिफ्ट आणि खरोखर म्हणजे ते लिफ्ट समोरून बघताना खरंच छान वाटत स्मूथली <laughs> ती <laughs> ऑपरेट होते खूप छान म्हणजे त्याचं क्रेडिट जात आपल्या ने नेपथ्यकाराला तिथे पण त्यांचा तो ते ऑपरेट करणारे नसतील व्यवस्थित तर ते होणार नाही त्याच्यामुळे ते खूप त्यांचं क्रेडिट पावसाळ्यात आमची लिफ्ट बंद होते कारण सगळं हे होतं नाही नाही लाकूड फुकत ते दरवाजे उघडत नाहीत बंद होत नाहीत मग आम्ही ना तिथे बाहेर पाठी लावायचं ठरवलंय लिफ्ट अंडर रिपेअर असं ते का होत पण अशी वेळ आलेली नाही पण ते खूप आमचा तो, तो इकबाल नावाचा पोरगाय ते खूप छान ऑपरेट करत होतो या संवेदनशील विषयावर काम करतात कधीच भावनिक दडपण येतं कोणाकडून तुम्हाला असं काही वाटतं की जातील ते प्रेक्षकांना येणं अपेक्षित आहे आम्हाला भावनिक दडपण कारण हा विषय इतका संवेदनशील आहे की त्याचा खरंच प्रेक्षकांच्या मनावर थोडासा परिणाम व्हावा ही आमची इच्छा आहे जर कोणी असे बसलेले असतील की जे विचार आहेत की आपण असं करू तर त्यांनी तो विचार बदलावा त्याच्या पलीकडे आम्ही कलाकार म्हणून काय करू शकतो हे जर आम्ही कोणासाठी करू शकलो कारण आम्हाला असाही अनुभव आलाय की इंटरव्हलमध्ये एक काका आले होते एकदा आणि ते फार धरधरत होते आणि ते बसले पाणी प्यायले आणि म्हणाले माझी सात वर्षाची मुलगी होत्या माझी कोर्टात तारीख आहे तर तुमचं नाटक बघून मला असं वाटलं की मी हे आधी बघायला हवं होतं नाटक कदाचित आम्ही हा निर्णय घेतला नसता तर हे जर प्रेक्षकांना फील झालं तर कलाकार म्हणून आमच्यासाठी तुम्हाला काय असणार पण हे नाटक आपण करतोय पण असं म्हटलं जातं बाहेरून सुद्धा की आपल्याच इंडस्ट्रीमध्ये एंटरटेनमेंट इंडस्ट्रीजमध्ये डिव्होर्सेस जास्त होतात याबद्दल तुमचं काय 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 बोलणार सॉरी मी ब्रेक करतो मला वाटतं सगळीकडे होतं फक्त आपलं चर्चेत येतं कारण आपलं मीडियावर आपल्याकडे झालं की आपण ते मीडियावर दाखवतो म्हणून आपलंच जास्त होतं असं वाटतं पण कॉर्पोरेटमध्ये याच्यापेक्षा खूप जास्त होत मला असं वाटतं की सर्वे केला होता त्याच्यामध्ये कॉर्पोरेट हे सगळ्यात जास्त आहेत की तिकडे जास्त प्रमाणात असे होतात पण ते कधी येत नाहीत लोकांसमोर त्याच्यामुळे पण मला असं वाटतं की हे क्षेत्र आपण आपणच त्याला आप असं कुठेतरी नाही हे आणि खूप लोकांना असं वाटत असत की हे माझ्या घरात नाही दुःख पण होत असेल पण ते माझ्या घरात नको असं प्रत्येकाच्या घरात प्रत्येकाला वाटत असत ही गंमत आहे या नाटकाची आता <laughs> संग्रामने सांगितलं तसं प्रेक्षकांकडून किती वेगळी प्रतिक्रिया वगैरे तुम्हाला आली आहे मला तर एक जण असं म्हणाले होते की ह्या ह्याच्यामध्ये सुशिला आणि माझा नवरा तर त्या ह्याच्यात ते म्हणाले की मी नवऱ्याच्या जागी आहे उलट झालं होतं की माझी बायको माझ्या बायको ती मला फिजिकली त्रास देते ती मला छळते इथे जसं माझ्या नवऱ्याने केलंय सुशिलाच्या नवरा नवरा जसा आहे तसं ते म्हणते माझी बायको असं करते मला मारते वगैरे किंवा माझ्यावर खोटे आळ घेते आणि आता तिने डिवोर्सची केस टाकली आहे आणि माझा मुलगा आहे तर मला फाईट करायचंय की मला प्रूव्ह करायचंय की मी खरं आहे आणि ती हे सगळं खोटे माझ्यावर टाकते होतं काय ना ऑडियन्स ऑडियन्स मधनं होतं काय ना की ऑडियन्स मध्ये बऱ्याच वेळा बायका भरपूर असतात पुरुष असतात नॉर्मली पुरुष पुरुषाची नाटक बघताना रडण्याची प्रवृत्ती नसते पण खूप पुरुष जेव्हा आम्ही आता कर्टन कॉल घेतो ना ते अशी समोर येतात मी रडलो बघा असे सांगणारे खरोखर इतके पुरुष आहेत बायका तर रडतातच पण पुरुष रडतात त्याचा आम्हाला ते म्हणाले आम्हाला आनंदही नंतर झाला पण ते बघत असताना आम्हाला मात्र रडायला तर हे नाटकाचा सक्सेस आहे तर लोकांनी रडण्यासाठी नाही तर ते एन्जॉय करण्यासाठी म्हणजे त्यांचा असं घडा घा नाही कुठेतरी आपले डोळे ते भेटत भेटत नाटक ते प्रत्येक पार्ल्याच्या प्रयोगाला एक लेडी भेटल्या होत्या मला आणि त्या म्हणाल्या होत्या की तुमच्या नाटकातली मी सुशीला आहे आणि माझा विनय आता दुबईला असतो असं त्यांनी मला फार भेटून सांगितलं होतं सो पण असे येतात अनुभव की प्रेक्षक ते फील करतायत हो आणि खूप ज्यांना रिलेट होईल असे लोक येऊन बघतायत पण आणि एकही प्रेक्षक आतापर्यंत बोलणार काय त्रास देणार एकही नाही प्रत्येकाची एन्जॉयमेंटची व्याख्या वेगळी असते काही हास्य नाटक नाटकं असतात त्याच्यात खूप हसतात त्यातनं ते, ते रिॲक्ट होत असतात काही जण अशी सिरियस टाईपची नाटकं बघताना सुद्धा रडतात ती सुद्धा त्यांची एक एंटरटेनमेंट आहे काही जणांचा डिवोर्स होऊन सेकंड मॅरेजला तयार नसतात oh. तर मग अशा वेळेला असं पण आपण पन बघतो की सेकंड मॅरेज करून सुद्धा सक्सेस म्हणजे होऊ शकतो किंवा <laughs> फॅमिली चांगली एक मिळू शकते म्हणजे पहिली फॅमिली अशी मिळाली म्हणून दुसरी अशी मिळेलच असं नसतं ना पण पहिल्या ह्याच्यात ना त्या बाईला असं वाटतं की आता दुसरं नको करूया तर मला वाटतं हे नाटक बघून हो हो तो, ये तो, ये तो ये ले ले करेक्ट आहे तुमचं म्हणणं करेक्ट आहे करू शकतो त्यांनी नीट शोधला पाहिजे दुर्बीण घेऊन कुठे आहे तो नक्कीच पण आज जे घडलं की एक मुलगी प्रेक्षकांमध्ये लहान मुलगी रडत होती असे अनेक खर तर अनुभव आहेत पण क्षणात ते प्रेक्षकांमधल्या मुलीला शांत करून पुन्हा आपल्या भूमिकेत तुम्ही शिरलात हे फार फार काय आकाशात टाकलेलं नाहीये मला हे असं बराच वेळा घडतं काही आर्टिस्ट असतात ना ते चिडतात घेऊन जातील बाहेर असे आम्ही बघितलेले आहे प्रेमाने सांगितलं ना तर ते लगेच घेऊन जातात कारण काय नाही एक पाच मिनिटापर्यंत आम्ही ते सगळे ऐकत होतो त्या मुलं हा पण मला म्हणाल काका तुम्ही काय करायचं म्हटलं तू बोल <laughs> पण नंतर नंतर मलाच इरिटेट झालं ते म्हणून मी आणि मला ती मुलगी आणि तिचे आई वडीलच दिसत नव्हते कुठे तर ती मागेच बसले होते आणि तिकडनं ती पोरगी बोलत होती पण ते गेले बाहेर आणि नंतर आले हा मी बघितले पण त्याला पूर्वी शांत झाली होती तिच्या आईने सांगितलं हीच ती म्हणे असे खूप अनुभव आहेत फोन वाजतात कित्येक वेळा दहा हजार वेळा सांगून सुद्धा आम्ही कि की फोन वाजवू नका तरी सुद्धा ते वाचतात पण त्याला इला सिरियस आहे किंवा कुठल्याच नाटकात कुठल्याच प्रेक्षकांनी तो सायलेंट वर ठेवायलाच पाहिजे बरं नाटकाबाबतीत असं क्वचित होतं की एखाद्या नाटकाचं नाव बदललं जातं सो याचं या नाटकाचं नाव सुद्धा आधी वेगळं होतं आणि त्याच्यानंतर महिन्याभरानंतर बदलण्यात आलं सो त्यामागचं असं काही स्पेसिफिक रिझन होतं किंवा हा नवीन नाव हे नवीन नाव ठेवल्यानंतर काही स्पेशल असतं म्हणजे किंवा वेगळं काही इम्पॅक्ट तुम्हाला जाणवतं हो हो हे नाव बदलल्यानंतर पण खूप लोकांनी आम्हाला विचारलं जे तू आता मला विचारलंस तसं की आधीचं पण बरं होतं हे का पण हे आम्हाला जास्त हे पण जास्त चांगलं वाटतं पण काही जण आताही म्हणतायत ते मस्त होतं अरे हे कुठली पद्धत आहे प्रेक्षकांची <laughs> तर आता ही दोन्ही नावांच्या व्यतिरिक्त आणखीन एक तिसरं नाव काय आहे ना सेन्सॉर बोर्ड हे तीन नावं बदलायला अलाव करतं तुम्हाला तर आमची ऑलरेडी दोन बदलून झाली म्हणजे एकच बदलून झालं त्यामुळे आता आम्ही अजून एकदा बदलणार आणि त्याचं ते नाव आता डिक्लेअर नाही करत कारण निर्मात्यांबरोबर बसवून ते फायनलाइज करायला लागतं त्याच्यानंतर ते पण आम्ही बदलू कारण घटस्फोट ह्या नावामुळे जर का काही तरुण लग्न झालेले कपल असेल आणि ते घाबरून जात असेल तर ते नको आहे ते यायला पाहिजे म्हणजे ते पुढचं डिसिजन कधीच घेणार नाही कारण त्या घटस्फोट या शब्दामुळे असं वाटतं की खूप सिरियस नाटक असेल आणि बापरे कोण डोक्याला त्रास करून घेणार पण हे नाटक सिरियस नाही हे नाटक तुम्हाला खेळवून ठेवतं त्यात थ्रिल आहे पुढे काय घडणारी उत्सुकता वाटते तुम्ही हसता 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 डोळ्यातून पाणी येतं त्यामुळे तो सगळ्या भावनांचा कल्लोळ तुम्हाला अनुभवायला मिळतो प्रेक्षक म्हणून पण नावामुळे बऱ्याच असं वाटतं की हे सिरियस आहे किंवा बापरे कुठे जायचं आता दिवाळी असेल घरात असं वाटेल घटस्फोटाची गोष्ट बघायला कुठेच तर म्हणून आम्ही कदाचित घेऊ आम्ही तिसरं नाव आम्ही म्हणजे कल्पना ताई विलासराव यांच्याशी बसून बोलून आम्ही ते पण लवकरच ठरवू पण याच्यामुळे प्रेक्षकांचा गोंधळ वगैरे नाही आम्ही काय करतो तुम्ही नीट जाहिरात बघितली तर आत्ताचं जे नाव आहे गोष्ट तिच्या घटस्फोटाची तिथे खाली बारीक असतं आधीच आधीच नाव नाही तर प्रेक्षक फसला जाईल त्यांनी जर का ते वाचलं नसेल आणि तो बघायला आला आणि झाल्यानंतर जर का ते मारायला आले तर आम्ही ती जाहिरात ठेवतो जवळ जाहिरात आम्ही ठेवतोय बघा याच्या खाली पूर्वीचं नाव लिहिलं नीट वाचा आणि नी या पण त्यांनी पुन्हा बघितलं म्हणून त्यांना उलट आवडेल फसगत नाही होणार दृष्टिकोनातून बघायला सांगत होता काय किस्सा घडला होता ना वगैरे आताच ते सांगत होता की बघितलंय आम्ही ते घडलंयंजेंट असं एकदा त्याला होऊ शकतं ना की ज्यांनी आधी या नावाने नाटक बघितलंय आणि त्याला कळणार नाही की त्याला वाटेल वेगळं नाटक आहे म्हणून आणि ते बघायला आले आणि अरे हे तर तेच नाटक आहे याचं नाव वेगळं दिसत आणि ते शेवटी भावना त्यांना येतं कामाला की तुम्ही नाव बदलून बदलून तेच नाटक आम्हाला परत दाखवताय असं तर होऊ शकतो विचारू शकतो शंभरात एखादा विचारू शकतो द्यावा लागतं नाटकाचा विषय काय म्हणू आपण गंभीर काय म्हणू पण थोडं सिरियस आहे अशा मध्ये लहान मुलांना घ्यायचंय आणि लहान मुलांनी खरं तर लाफ्टर काढलंय मध्ये मध्ये कशी निवड झाली लहान कलाकारांची कुठल्या तर रडणाऱ्या नाही आपले बाल कलाकार हे अरे बाल कलाकार तर हे सगळे सिरियल मध्ये काम करणार आहेत सगळे म्हणजे आता

रँडम गाणं वगैरे असं तुमचं रिहर्सलच्या वेळेला दिवसात गायली होती हा म्हणजे आवाज चांगला आहे तिचा म्हणजे तिने मेहनत इकडे येण्यापेक्षा गाण्यात केली असती तर लता मंगेशकर तर तीच असती खरं तर आवडत पण खूप छान काम करतात आणि प्रामाणिक पोर आहेत सगळी काम करणारी ही मुलं नाहीत पण हे तर प्रोफेशनली करत आहेत पण ते सगळं आपलं जीव ओतून काम करत काम करते तेव्हा असं वाटतं की तिची तगमग झाली तिचं जो तिचं ती तिच्या लाईफ मध्ये त्या नाटकातल्या लाईफ म्हणजे असं वाटत तिच ते बघताना ती रिअल वाटायला वाट लागतं रिअल वाटत रिअल नाही केलं तर मग ते लोकांपर्यंत पोहोचणारच नाही म्हणजे लोकांना ते खरं वाटणारच नाही हो आम्हाला पाट्या टाकायला काही वेळ नाही लागणार साठ सूट पण नाही ह्या नाटकात पाठी टाकूनच नाही चालत आणि मला असं वाटतं ना प्रत्येक प्रेक्षक त्याला काहीतरी वेगळं मिळतं म्हणजे कोणीतरी आईशी रिलेट करत कोणी कोणी ह्याच्याशी करेल कोणी त्या करेल कोणी हिच्याशी करेल त्याच्यामुळे कोणाला काय मिळेल त्या ह्याच्यातनं ते सांगता येत नाही पण प्रत्येकाला काहीतरी ह्याच्यातनं मिळतच असतं तर तुम्हाला सगळ्यांना तुम्ही पण अपील करा लोकांना ह्याच्याच थ्रू जे काही ठेवलेत आमच्यावर कि या जा बघा मला प्रत्येकाला आपल्या कॅरेक्टरला सल्ला द्यायचा असेल तुम्ही काय देणार तुमच्या स्वतःच्या कॅरेक्टरला सल्ला तुम्हाला स्वतःला सल्ला द्यायचा आहे तुमच्या कॅरेक्टरला तर काय द्याय काय उत्तम काम कर लोकांना तुझं काम ते कॅरेक्टर राजन तामाणे नसून तो काय नाव आहे माझं ह्याच्यात मनोहर मनोहर देशपांडे आहे असा लोकांना वाटू दे इतकं उत्तम काम मी करायला पाहिजे कमी पडत असेल पण ते प्रत्येकाने तसंच केलं ना तरी हा सल्ला त्या त्या स्वतःच्या कॅरेक्टरला असेल पण दिग्दर्शक आपल्यासोबत काम पण करतात पण रिहर्सलच्या वेळी ओरडा वगैरे मिळालाय काही संग्राम कसे आहेत दिग्दर्शक नाही ते प्रेमाने मी तर राजनदा बरोबर किती वीस वर्षांचे होते तेव्हा एक एका, ते कर... मी एकांकिकेत त्यांच्याबरोबर काम केलं होतं आणि आता इतक्या वर्षानंतर मी आले मला असं वाटलं अरे आत्ताच तर आपली एकांकिका आहे म्हणजे इतका काळ गेला जरी असला तरी मला अजिबात असं वाटलं <laughs> नाही <laughs> की मी इतक्या वर्षांनी त्यांच्याबरोबर करते ह्याच्यातच मला असं वाटतं की सगळं आलं ऍक्च्युली मी पण वीस वर्षाचा असतानाच मनउध वाऱ्याच्या नावाचं त्या गोष्टीला पंधरा सोळा वर्ष झाली आणि त्यामुळे असं कधी वाटत नाही म्हणजे ते घरातलेच वाटतात की आपल्या घरातले काका आहेत किंवा बाबा आहेत असंच <coughs> ते मला राग येणार नाही का डिरेक्टरला कोणी वाईट काम केलं तर तो येतो पण मी पण तो हा एक तर त्यांनी चान्स नाही दिला पण <laughs> आता हे माझं जवळजवळ पंचेचाळीसावं नाटक आहे एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार पंचवीस हे माझं मराठीतलं व्यावसायिक पंचेचाळीसावं नाटक ॲज अ डिरेक्टर म्हणून आहे पहिलं माझं नाटक एकोणीशे पंच्याऐंशी साली सविता दामोदर परांजपे ते माझं पहिलं दिग्दर्शन व्यावसायिक मधलं त्याच्यानंतर त्यात तोपर्यंत माझी पंचेचाळीस हे पंचेचाळीसावं नाटक आहे पण ते एवढ्या नाटकात नाट का सगळेच काही ग्रेट कलाकार नाही भेटले ना त्यामुळे जे वाईट करायचे त्यांना मी मला ना चार लोकांच्या कोणाचा आर्टिस्टचा अपमान करायला नाही <laughs> मी कोपऱ्यात घेऊन जातो त्याला आणि त्याला सांगतो की तू अत्यंत घाणकाम करतोयस ते फक्त त्याच्याच कानात जातं <laughs> त्यामुळे बस ते बसत बरोबर त्याच्याकडून चार लोकांच्या ओरडलं तर तो माझ्यावर डूक धरून बसणार त्याचा इन्सल्ट बाकीचे पण करणार पण असं नसतं छान प्रेमाने पण कोपर्यात नेऊन सांगायचं ते वेळच नाही आले ना फक्त म्हणजे असंच म्हणत सातवी आणि दुसरी गोष्ट आम्ही जर त्यांना सांगितलं की बाबा हे आपण हे असं काहीतरी करून बघूया का आहे तर त्यांचं कधीच काही म्हणणं नसतं ते हो असेल ना करून बघूया झालं चांगलं तर चांगलं आहे नाही तर नाही सांगतात काही दिग्दर्शकांचं असं असतं की नाही तुम्ही सजेशन नाही द्यायचं मी सांगेन ते करायचं पण ह्यांच्याकडे अजिबात नसतं नाही आवडलं तर ठीक आहे ना आपल्याला पण आवडलं तर ते मान्य पण काय नाही उत्तम ऍक्टर असतात ना हे एक गोष्ट सांगितली ना कि मला हे हवंय ते दहा गोष्टी करून दाखवतात की ज्याच्यातनं तुम्हाला पाहिजे ते घ्या असे हे ऍक्टर्स आहे काही जणांना दहा गोष्टी सांगून सुद्धा एक येत नाही असेही खूप ऍक्टर आता आपल्या ह्याच्यात वरपर्यंत छान पोचलेले पण आहेत पण त्यांचं सगळ्यांच मी हे घेतलेलं माझ्या बरोबर खूप लोकांनी काम केलेलं आहे इतक्या वर्षात असं का म्हणजे मी अनुभव तुमचा घेतला हा कास्टिंगच परफेक्ट असतं तरच तरच पुढे जात आहे ते कास्टिंग परफेक्ट केल्याशी ते पुढे जात नाही रिडिंग मध्ये त्यांना तिथेच कळतं कुठे काय कुठे काय आणि किंवा बाकी तर माहिती असत आणि अजून एक कास्टिंग परफेक्ट असत अजून एक त्यांच्या बाबतीत सांगायचं तर ते स्वतःवरती सॅटिस्फाईड नसतात कधीच एकतर एवढे वर्ष काम करून पण त्यांचं काम कुठेही ओल्ड स्कूल नाही वाटणार ना तुम्हाला की अरे जुन्या पद्धतीचं नाटक बसवलंय कारण ते रोज बसवतात आणि दुसऱ्या दिवशी त्यांनाच ते आवडत नाही ते परत ते करणार सर... आणि साथ। ही खूप चांगली गोष्ट आहे आम्ही ते सॅटिस्फाईड नसतात की मी बसवलंय म्हणजे हे मस्त आहे ते येऊन ते चार वेळा बदलून बघतात की नाही नाही हे जास्त बेटर वाटतं नाही नाही हे जास्त बेटर वाटतं आणि मला वाटतं तशा दिग्दर्शकाबरोबर काम करायला मिळणं हे ऍक्टर म्हणून भाग्य लागतं खरं आम्ही तर किती बदललंय म्हणजे आम्हाला आठवत पण नाही पहिलं काय होतंय रोज वेळा हे कधीच कंटाळले नाही मला काय आवडायचं नाही सगळं बदलायला कारण हे कधी दोघे कधीच कंटाळले फॉर दॅट मॅटर सगळेच ऍक्टर नको किंवा कानात एकमेकांनी काय काना असं काही कधी कोणी केलं नाही सिन्सिअर ऍक्टर असतात ते कारण त्यांना माहितीये ह्याच्याक बॅक ऑफ द माइंड काहीतरी आहे ते मग ते देतात की मला मग मी कधीच बोलणार नाही किंवा बोलत पण नाही किती गोड काम करते की नाही ही हा आणि हे पात्र आमचं इवन लिफ्टमन आमचा तो काय काम करतो इंग्लिश मध्ये बोलायला लागला हल्ली पूर्वी हिंदीत होता त्याला एक पाच प्रयोग आधी मी सांगितलं ये हे ना तुझ्याची मजा येत नाही इंग्लिश मध्ये बोल मी काय बोलू अरे बोल काय येतं ते मग हा आता पोचलेला गडी त्यातला त्याने त्याला हे सांगितलं हे अशी अशी वाक्य बोल मग त्याला बिहारी केला आता बद्दल आणखीन सांगेन तुला ते नाटकात येईल आता आपल्या लक्षात ठेव तर नाव चेंज तर का आ, <laughs> <खागाएगा>। <laughs> सिक्वेल काय ठेवाल अजून ह्याच नाही आम्हाला काय ते सिक्वेल म्हणजे काय होईल की हा फॉरेन ला जाणार शेवटी काय होतं आम्ही शांतपणे राहतो तो वेगळाच राहतो काय म्हणू शेवटचं रहस्य त्याच्यात काय काय खुनाचं काय नाही आहे त्याच्यात खून झाला असं काय नाही नॉर्मल आहे आता तो फॉरेन एक कॉमन गोष्ट आहे त्यामुळे त्याच्यात ते आम्हाला काय विषय कुठलं मी रहस्यमय नाटकं केली त्याच्यातलं रहस्य तुझं पहिल्याच दिवशी सांगून मोकळा होतो मरा तुमच्या कर्माने माहिती टेन्शन नाही घ्यायचं चालेल ओके ओके सांगा तुम्ही दोघे सांगा आधी मी सांगतो आमचं आव्हान एकच आहे की आम्ही हे सगळं जे करतो ते तुमच्यासाठी करतो एवढे उत्तम निर्माते आहेत आमचे उत्तम टीम आहे आमची आमच्या पाठी कायम उभे आहेत तर एवढीच एक प्रार्थना आहे किंवा एवढीच एक की तुम्ही या नाटक बघा आमचं हे वेगळा विषय आहे तुमच्यासाठी आम्ही आहोत तुमच्यामुळे आम्ही आहोत त्यामुळे तुम्ही आलात तर आम्हाला खूप आनंद आहे हे नाटक बघून घरी जाताना तुम्हाला असं वाटणार नाही की आपण पाचशे रुपयाचं तिकीट काढून पैसे वाया घालवले कारण तुम्हाला एक समाधान मिळेल आणि काहीतरी घेऊन तुम्ही घरी जाल हे नाटक तुम्ही घरी गेल्यावर पण थोडा वेळ तुमच्या स्मरणात राहील याची आम्ही गॅरंटी देतो तुला काय वाटत नाही तुम्ही कुठेही प्रयोग असला तरी नक्की <laughs> <laughs> या बघायला नाही हेच म्हणणं हिचं जे म्हणणं आहे तेच माझं म्हणणं आहे तुमच्या घराजवळ जे जे कुठलं थिएटर असेल नाटकाचं तिथे या बघा तो एक्सपिरियन्स घ्या त्या नाटकाचा हो हो यंग जनरेशन तुमच्या जनरेशननी तर हे नाटक खूप बघायला पाहिजे आता यातल्या बऱ्याचशा मुली मला दिसत आहेत अजून ठरायचं त्यांचं तर ते सगळं आज नाटक बघून सगळे खुश झालेले आहेत आम्ही सात जन्म हाच नवरा असेच राहणार आहे ते सगळे थँक्यू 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 थँक्यू